सर्वांना कशा आहात तुम्ही सर्वजण? तर माझ्या न्यू ब्लॉग मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर अं, माझा भाऊ चाललाय आज आता बेंगलोरला गाडी घेऊन, कारण का माझ्या वडिलाच्या ट्रक आहे कांद्याची गाडी भरली, तो चाललाय.
रस्ता आहे काय ह्यो? हा, नाही रस्ता आहे म्हणता काही.
मग आम्ही आलो होतो गावाला, तर आम्ही त्याला आलोय सोडायला. तू चालला?
हा चाललंय आता.
मी पण येऊ का किन्नर म्हणून?
अरे हे तुला खर्च आहे पैसे.
हो का भावाची मया खर्चा पैसे काय करायचं पण मला पैशाचं?
हा दर अगं दर असू दे, कशी लांबून आलीस पुण्याहून भेटायला.
तू बारीक आहेस रे माझ्यापेक्षा, मी तुला द्यायला पाहिजे, तू नाही मला द्यायला पाहिजे.
उद्या पार्टी करा उद्याच्याला.
जाऊ दे, मीच येते, जाऊ दे.
दाजीला पार्टी दे.
नाही नाही, मला मला पार्टी माझ्या मोठ्या मिळवण्याकडून पाहिजे पाहिजे बाबा.
मला वाटतंय दाजीलाच नाही <laughs> मोठ्या महिन्याकडून म्हणल्यावर काय नाही मग.
तिथं पोट तिथं माझं पोट लागले दुखा किती दिवसापासून.
चला तर मग तुम्हाला मी माझ्या भावाची गाडी दाखवते. आणि मेन म्हणजे त्याची पण फेसबुकला आयडी आहे, त्या आयडीला पण फॉलो करत जा. काय नाव आहे आयडी नाव सांग.
कांतीलाल बोराडे.
हा, त्याची आयडी आहे, त्याच्या पण आयडीला फॉलो करा. जसं मला सपोर्ट करतो त्याला करा. चला दाखवते का माझ्या भावाने मला दिलेत चारशे रुपये खर्चायला. बरं त्याला गाडी दाखवते आता मी. किती दिले मेवण्याने तुम्हाला?
काय
किती पैसे दिले?
मला दिले पाच रुपये खर्चायला.
मला दिले चारशे रुपये.
हा
चारशे रुपये. चला गाडी दाखव आता.
पाच
कुठं
बंद कधी करू?
चोवीस तास सेवा असते.
हो बंद केली करू.
समजलं का लोखंडे साहेब? तुम्ही लय मला बडबड बडबड करता ना.
काय
भाऊ भाऊ असतो शेवटी, बारीक असो की मोठा असो, कळालं का? दिले का नाही लगेच पैसे काढून खर्चायला? मी त्याच्यापेक्षा मी मोठी, मी त्याला द्यायला पाहिजे का नाही?
म्हणजे पैसे तुला त्यांनी खर्चा दिले म्हणून भाऊ भाऊ असतो. मी आणि मी अं, बारा वर्ष झाले पैसे देतो तुला खर्चायला ती.
नाही अहो, हो का, ऐकून ऐकून घ्या, तो विषय नाहीये.
हा
आई ते कारखान्याला गेलेत का नाही?
हम्म.
मग त्याला वाटलं का नाही की आता हिला आईची कमी भासन म्हणून, म्हणून त्यांनी आईची कमी पूर्ण केली का नाही?
आणि प्रत्येक बारीला देतो तुला ते पैसे.
प्रत्येक बारीला देतो ते वेगळे, पण आज आई नव्हती, आई कारखान्यात गेली होती ना, त्याच्यामुळे मला किती बेकार वाटत होतं ना त्याला माहिती, त्यांनी ओळखीलं माहिती का?
हम्म.
आणि मला म्हणता ना तुम्ही लई.
मग लय नाही नाही लय भावा प्रेम असलं का हे टे टेम्पोत बस आणि जा ते कांदे घेऊन तिकडे बेंगलोरला.
हा अहो मी गेले असते, पण त्या कसं माहिती का, तिथं लेडीजला बसू देत नाही, समजलं का? आणि पूर्ण कांदा शेतकरी लोक आहेत कांद्याची गाडी, आणि कसं जाणार आहे मी सांगा मला तुम्ही. तरी बघा आहे माझ्या वडिलाची गाडी, आई वडील गेले ऊस तोडायला, माझा भाऊ एकटाच असतो गाडीवर. एवढी मोठी गाडी माझा भाऊ एकटा चालवतो आणि माझ्यापेक्षा खूप लहान आहे, आता वीस वर्षाचा फक्त तो, आणि तो एवढी मोठी गाडी चालवतो. लोखंडे साहेब फोर व्हीलर चालवते तरी भी इतकं रडकुंड येतात ते माहिती का? एवढीशी फोर व्हीलर चालवते बरं का, तरी रडकुंड येतात. आणि आज माझा भाऊ एवढूच आहे, फक्त वीस वर्षाचा, माझ्यापेक्षा तो चार पाच वर्षांनी लहान आहे, तरी तो एवढी मोठी गाडी एकटा चालवतो, ड्रायव्हर नाही ना किन्नर नाही, माहिती का? आणि ते एवढा लहान असून चालवतो बघा, कळालं का? खरी मेहनत कशी येते. लय मला वरडता ना तुम्ही.
मला लागायला गार बाबा हे.
अरे कुणाचं काय आणि कुणाचं काय नाही, ह्यांना लागते गार.
तुझं काय
तर किती कष्ट असतात ना हे ड्रायव्हरलाच कळण, कारण का माझा भाऊ ड्रायव्हर आहे. तर तुम्ही मला कमेंट करून सांगा की बाबा एवढे कष्ट, खूप कष्ट आहे बरं का. दिवसभर कांदे भरू लागला आणि आता आत्ता आलाय तर जेवण केलं उभा उभी आणि निघाला, आंघोळ सुद्धा नाही भेटली. स्वयंपाक करून येतो म्हणलं डबा, तर डबा पण नाही, कारण का मला यायला उशीर झाला होता पुण्यावरून. आम्ही आलो आणि जेवण केलं ना, आता त्याला सोडायला आला, आता तो निघन. चला मग बाय. कमेंट करून नक्की सांगा तुमच्याकडे आहे का असा जीवाला जीव देणार भाऊ? माझ्याकडे तीन आहेत आणि चौथे लोखंडे साहेब आहेत.
मी काय मी जीव लावित नाही का तुला?
लावतात म्हणते मी उलट,
बा भावाचे वळणाच पाणी वळणार वळतं मला माहिती आहे.
असं नाही हो माझ्या भावाची, असं नाही माझ्या भावाची माझी वर्ष वर्ष भेट होत नाही.
भावाचीच माया येणार तुला बी. मी बारा वर्षाला सांभाळतो ते ती गेलं तिकडं नदीला.
मी बोलते काय, माझ्या भावाची माझी वर्ष वर्ष भेट होत नाही.
<clears throat>